केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या विशेष प्रयत्नातून बँक आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त उपक्रमातून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि इंडसइंड बँक यांच्या CSR निधीतून डिजिटल ॲड्रेस प्रकल्पाचा तसेच नागरिकांना घंटागाडीची माहिती वेळेवर उपलब्ध व्हावी यासाठी महानगरपालिकेने तयार केलेल्या माझा स्वच्छता साथी मोबाईल ॲप्लिकेशन आणि डिजिटल ॲड्रेसचा लोकार्पण सोहळा केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शहरातील तब्बल 3 लाख नागरिकांना त्यांच्या संपत्ती, मालमत्ता आणि कर वितरण याची माहिती एकत्रितरित्या किंवा QR कोडद्वारे नागरिकांना मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, बँकेचे CSR Santosh Kumar, Sachin Kavatikar, Vivek Deshpande, branch manager Joshi, महानगरपालिकेच्या उपायुक्त अपर्णा थेटे, शहर अभियंता देशमुख यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितले की शहरामध्ये आधुनिक दर्जाच्या सोयी सुविधा देण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे. डिजिटल ॲड्रेसद्वारे नागरिकांना माहिती किंवा QR कोडद्वारे स्कॅन करून मिळणार आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या कर मालमत्तेचे वितरण यासह सर्व डाटा उपलब्ध होणार आहे, असे कराड यांनी सांगितले.